NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
दरवर्षी गुढीपाडव्यानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दादरच्या शिवाजी पार्क मैदानावर पाडवा मेळावा होतो. यंदाही हा गुढीपाडवा मेळावा आयोजित करण्यात आला असून मनसे अध्यक्ष राज ठाकरे या मेळाव्याच्या माध्यमातून सर्व मनसैनिकांना संबोधित करणार आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील मनसेच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना निमंत्रण करण्यासाठी राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने मी आलो आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात मनसेच्या पदाधिकारी व कार्यकर्ते चांगले कार्य करत असून पक्षवाढीसाठी मोठे योगदान देत आहेत. तरी गुढीपाडवा मेळावा हा मनसेसाठी महत्त्वाचा असून कार्यकर्त्यांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन मनसे नेते बाबू वागसकर यांनी केले. गुढीपाडवा मेळाव्याच्या नियोजनासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व मनसे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत मनसे नेते बाबू वागसकर, मनसे शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर, महिला अध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, सुमित वर्मा, संकेत व्यवहारे, प्रशांत जाधव, अरुण चव्हाण, डॉक्टर संजय नवथर, दिगंबर पवार, सचिन सलाटे, सागर माने, प्रतीक विधाते, प्रमोद ठाकूर, प्रकाश गायकवाड, किरण रोकडे, दादा देशमुख, संदीप चौधरी आदी उपस्थित होते.
वर्षानुवर्षाप्रमाणे या वर्षी सुद्धा तीस एप्रिलला पाडव्याचा मेळावा आहे आणि आदरणीय राजसाहेब ठाकरेंनी सा- यावेळेस असं सांगितलं आहे की प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात जाऊन जे आपले पदाधिकारी आहेत, जे आपले सहकारी आहेत, त्या सहकारीला तू निमंत्रण द्यायचं आपल्याला की राजसाहेबांच्या वतीने किंवा तुम्ही पाडव्याच्या मेळाव्याला या. या संदर्भात आम्ही पूर्ण पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, सगळीकडे आम्ही लोक फिरतो आहोत. तर आज शिरूर केल्यानंतर नगरला आलेलो आहे आणि नगरमध्ये जे आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, म्हणजे शहराध्यक्ष असतील, तालुकाध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष असतील, सर्वच मंडळी आहेत, सगळ्याच विंगची लोक आहेत. तर त्यांना आदरणीय राजसाहेबांकडनं निमंत्रण देण्यासाठी या ठिकाणी आलो आणि त्या निमंत्रण देऊन त्या सभेला कसं जायचं त्याचं नियोजन करण्यासाठी ही आजची बैठक या ठिकाणी आज घेतलेली.
मनसे नेते माननीय बाबू वागसकर साहेब यांनी नगर येथे भेट देऊन सर्व मनसे पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून माननीय राजसाहेबांनी जे सर्वांना मेळाव्याचं निमंत्रण दिलेलं आहे ते निमंत्रण देण्यासाठी माननीय वागसकर साहेब या ठिकाणी आले होते. येत्या मेळाव्याच्या तीस तारखेला होणाऱ्या मेळाव्यासाठी नगर जिल्ह्यातून हजारो संख्येने मनसैनिक व सर्व पदाधिकारी जाणार आहेत. त्या संदर्भातलं नियोजन व व्यवस्थापन करण्यासाठी आज ही मनसेची मीटिंग पार पडली. तसेच या मीटिंगमध्ये सर्व मनसैनिकांचे तसेच पदाधिकाऱ्यांचे म्हणणे वागसकर साहेबांनी हे ऐकून घेतलेले आहे. येत्या तीस तारखेला सर्व मनसैनिक सैनिकांनी व पदाधिकाऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने गुढीपाडवा मेळाव्यासाठी माननीय राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी शिवतीर्थावर जमावं असं आम्ही नगर शहर मनसेच्या वतीने सर्वांना विनंती करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.